तर ताई आलेल्या आहेत मुंबईवरून आपल्याला भेटायला आणि आज त्यांच्या मिस्टरांची पूर्ण एक वर्ष झालेलं आहे आणि ते आपल्या इथं आजी लोकांना जेवण आणि थोडेसे कपडे दान करण्यासाठी आलेले आहेत आणि आज त्यांनी जेवण पण दिलेलं आहे. तर आता जरा त्यांच्याशी भेटू आपण, बोलूया. ताई आलेल्या आहेत सकाळी मुंबईवरून. तर खरंच ताई खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि वाईट पण वाटतं, दुःख पण वाटतंय, पण तुम्ही आज एकट्या प्रवास करत इथपर्यंत आलात आणि तुमच्याबरोबर तुमच्या जवळ राहणारी एक ताई पण आलेली आहे, ती पण चांगली सेवा करते, लेकरांना शिक्षण देण्याचं मला कळलेलं आहे. तर तुम्ही तुमची थोडीशी ओळख सांगा आणि तुमच्याबरोबर तुमचे काही नातेवाईक पण इकडं आलेले आहेत, सुना वगैरे, त्यांची पण थोडीशी ओळख घेणार आहे. तर तुम्हाला कसं काय वाटलं की इथं यावं? आणि
तुमचं यूट्यूब मी रोज बघते ना, म्हणून मला वाटलं का मी पण काहीतरी थोडं येतली यांची काहीतरी सेवा माझ्याकडून भेटावं माझ्या मिस्टरांच्या याच्यातून. माझ्या मिस्टरांचं आज वर्ष श्राद्ध आहे ना, त्याच्यासाठी मी काहीतरी यांच्यासाठी आणलेलं आहे.
तर आज तुम्ही छानपैकी जेवण दिलं आणि त्यांच्या आठवणीत तुम्ही वस्त्रदान पण करताय. तर खूप मोठं दुःख आहे, ते नाही सांगू शकत, ते कोणी भरून पण नाही काढू शकत. पण सगळं तुमच्या एकटीच्या बळावर तुम्ही कष्ट स्वतः करून टेलरिंगचं काम आज इथपर्यंत आलात ह्या शोध वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी लोकांना मदत करायला. तर आशीर्वाद आहे म्हणा तुम्हाला भरभरून.
धन्यवाद.
आणि आजोबांसाठी स्पेशल तुम्ही जे आजोबांना पाहिजे होतं ते आजोबांना पण तुम्ही तुमच्या वडिलाच्या ठिकाणी बघितलं आणि फेटा वगैरे त्यांच्यासाठी आणलाय.
हा,
तर खरंच धन्यवाद. आणि एवढं करायची गरज नव्हती, खरं सांगते, पण तुम्ही जे केलंय ते खूप केलं.
असू द्या ना. झाले.
तर आता यांची पण ओळख विचारूया.
हॅलो
हे मोठे धीर,
हॅलो
हां हां
हे बारके,
हॅलो.
हां हां,
हे सुना आणि हे माझी मानलेली मुलगीच.
मुलगीच आहे तुमची. हां हां. तर तुम्हाला आमच्या इकडे येऊन कसं वाटलं इकडं?
चांगलं वाटलं, चांगलं
एकदम छान वाटलं.
छान, मस्त, एकदम आवडलं म्हणजे.
वाटलं. बोला ना तुम्ही पण.
कारण कसं आहे, हे पुण्य कोणाला नाही मिळत. करायचं जरी म्हटलं तरी तेवढं मनात आलं पाहिजे, तेवढं मिळवलं पाहिजे आणि ते होऊन मिळवता येत नाही. होऊन आलंय तुमच्याकडं, एकदम छान आहे म्हणजे.
मला खरंच
पण या लहान मुलांना सांभाळणं म्हणजे संयम पाहिजे मेन.
हो,
तुमच्यामध्ये संयम खूप आहे, खरंच खूप छान.
नाही, पण मला आज खरंच तुम्ही सांगितलं ना दादा की हे माझ्याकडे आलेलं आहे, एक वरदान दिले देवाने मला आणि ते
बरोबर आहे.
ते तुमच्याकडून व्हायचं होतं.
वरदान तुम्ही मला सांगितलं की ते होऊन आलंय तुमच्याकडं. तर खरंच हे मला आज एका लेकीला
होऊन आलंय.
होणार
वरदान मिळालेलं आहे की असे मी निराधार न म्हणण्यापेक्षा हा तुमचा सगळ्यांचा मोठा त्याच्यामध्ये सहभाग असेल आणि तुम्ही सगळेजण आधार आहात त्यांचा.
सगळ्यांचा आहे मोठेपणा.
खरं खरं आहे का नाही?
खरं आहे.
आपण सगळे ह्यांचा आधार आहोत. कोण म्हणते हे निराधार आहेत?
परतच्या वेळेला पण आम्ही येणार.
नाही, बरोबर का नाही? तुमची आई आहे का नाही तुमच्या बरोबर? काय तर आ
आईशिवाय कोण नाही आम्हाला. आई
ही म्हातारपणाची आई आहे मी, <laughs> त्यांच्या म्हातारपणाची आई आहे.
पण काय वेळेला लय त्रास देता तुम्ही त्यांना, खरंच लय त्रास देता.
नाही, त्याच्यात पण एक वेगळा.
अहो त्रास दिलाय पाहिजे, आई
नाही, लय
आनंद स्वभाव.
म्हटल्यावर दिलाय पाहिजे ना.
लय हट्ट पुरवायला लागतोय त्यांचा.
मग आता हे लहान मुलंच आहेत, लहान मुलांसारखे त्यांच्या हट्ट आहेत.
बरं द्यायचं का त्यांना?
हा, द्या द्या. आजोबांना बघा किती छान कपडे आणले आणि सदरा पण आणलाय. काय आणलंय अजून?
फेटा,
फेटा.
फेटा. आजोबा इकडे या.
बांधा त्यांना, फेटा बांधा, कपडे घाला.
हा हा.
त्यांनी
या अजून फेटा कोणला बांधता येईल?
नाही नाही, त्यांनी स्वतः बांधतात,
नाही बांधतात ते स्वतः बांधतात.
बांधतात ते स्वतः.
स्वतः बांधतात ते. इकडे या.
माझे वडील असे कपडे घालायचे म्हणून
थांबा, स्टिकर
हा, ते करावं.
वाटलं वडिलांसारखे आहे म्हणून.
स्टिकर वगैरे काढा, नाही तर त्यांना.
काय खरं नाही बाबा आता.
आज काय
हा
आज मज्जा आहे.
आज मज्जा,
माता मा
त्यांना किती छान वाटत असेल.
आज दिवाळी.
बाबाला नटिलं ना.
हा
<laughs>
नटवलं बाबा.
हे नेहरू आहे,
नटीवलं
हा,
थांबा थांबा थांबा,
नेहरू.
नीरू आहे, मग नीरू घालत ना का तुम्ही?
एक मिनिट.
घातू की राहू द्या, राहू द्या,
नाही नाही, हे असं करून देते.
करते का पूजा?
हा,
हा हा हा
का ताई त्यांना गंध बिंध लावून पूजा करू द्या ना.
नाही, तुम्ही ते उलट पकडलेलं ना.
हा, करा. आजोबांना करा ना, आयर दिलाय की आता. हा, आजोबांना करा ना.
आजोबांना करू ना.
काय ना बाबा, आजोबांचा थाट आहे आज.
काय लय नटीला आज.
हा, लय ना ठेवलं,
मग काय काय
लय लेकी आहे तुम्हाला. अजून एका लेकीनं मदत केलेली आहे, पण ते काय आणणं झालं नाही, जाणं झालं नाही.
छान बसले.
हा, भरभक्कम आहे शर्ट.
भरभक्कम आहे म्हणलं. मग काय तर.
आता काय, हा लांब आहे.
जरा हुशार राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
हे घ्या.
हा नाही ताई,
त्यांच्या ह्याला हात नाही लावलेलं कुणाला आवडत. हा
हा, नाही, ते उचलून त्यांना
धोतर नाही नेसणार.
हा, गुंडाळू द्या की धोतर,
वाकण्यासाठी.
नका,
धरा,
पण हे नवं कसं
नाही नाही, ते कापलेलं नाही ना, राहू
कापलेलं नाही.
कापलेलं नाही.
द्या, ते हातात द्या फक्त.
नको, राहू द्या, आता ऑलरेडी आहे त्यांच्या हातात.
ते राहू द्या, हात दिसणार.
आता बघा कसा घालतील फेटा. हा, स्टाईल आहे ती, स्टाईल आहे ती.
बाई, फेट्या घातल्या किती छान दिसत.
आता टोप्या निघाल्या तर पहिलं फेट होत.
डोकं अजिबात उघडं ठेवत नाही त्याने.
अजिबात उघडं ठेवायचं नाही,
कसलं डोकं उघडं
ते काय
म्हणजे काय सगळं
ठेवत नाही.
झाकून लागलं.
झाकून. आज लयच बाबा भारी दिसायला लागले.
हा ना,
बाबा लुंगीवाणी उन्हाळा धोतर.
मस्त फोटो काढा.
फोटो काढा बाबा.
चालू ना.
पैलवान टाईप नेसत होते.
हा, मग ते पैलवान आहेत.
कैची असेल ना,
पैलवान आहे.
हा
कैची असेल तर दोन पानं त्याची वेगवेगळी करणे गुंडाळायला द्या ना त्यांना.
हा ना, एकच मिनिट. हा,
गुंडाळू द्यावली हो द्या अजून नवाच पोशाख.
नाही तर
ते दोऱ्याचं ही महाग.
बरोबर करणार.
संपला टाका बाबा माग.
<laughs>
बाबा संपला माग टाका पाठीवर.
सगळं करतील ग, थांबा ग तुम्ही. ते फेटेवाले आहेत त्यांनी प्रॉपर.
आता काय बघायचंय.
हे बटन लावा, बटन लावा.
धोतर कसं करायचं आता?
एक पान त्याचं कट करा आणि एक
काय बबरुवान येता पैलवान? हा
लावू का मी?
धोतर
आज पैलवान दिसायले की
लावू का?
दिसत नाही.
नाही, मी लावते.
वचल मावशीला लय हसू येत. दोघ जण कॉमेडी करतात ना.
हा काय
होय, आज घातला बाय पैलवानांनी फेटा.
पहिलं मस्त पैलवानांनी
हा?
बस.
मला तालमीत पाठवायला पाहिजे
तालमीत पाठवायला पाहिजे मग.
आता बरोबर, आता बरोबर.
आजोबा तिकडे धोतर नेसतायत आणि आज फुल पोशाख आणलेला आहे ताईंनी आजोबांना, आणि यांना आणलेल्या आहे तिकडं साड्या. धन्यवाद म्हणावं. पैलवान आले. अरे वा, काय धोतर अन काय पैलवानाची आज शान वाढली की. ओ पैलवान, काय हा लय भारी दिसताय बाबा तुम्ही पाहुण.
चप्पल
पैलवानाचा फेटा आहे हा.
बाई फार बाबा असे कुठे लग्नाला चालले.
मग चप्पल पण दिली आहे आजोबा,
चप्पल घाला, चप्पल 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 ते चप्पल आहे.
चप्पल घाला, चप्पल
चप्पल पण आणले तुम्हाला. चप्पल नाही लागत, बूट लागतो त्यांना. घाला घाला पायात.
नाही घालू द्या ना आता चप्पल.
उलट बरं इथले चप्पल घालते.
गंध बिंध लावू का नको?
हा लावा की. हा पंचपाळ खाली असेल, मी आणायला सांगते.
आहे का गंध? सांगा बरं, आपलं पूजा करून.
तुमच्या वडील असं म्हणजे फेटा वगैरे घालायचे का?
हे असे कपडे घालायचे. त्यांना झाले 47 वर्ष वारलेलं.
तर आज वडिलांची आठवण आली.
आठवण आली आईची, आईला पण ती साडी दिलेली.
हे साडी एक दिलेली आहे नऊवारी. तर मी एक आजी आहे, त्या आजीला साडी ही द्यायची नऊवारी आपण. आणि आजोबांना पोशाख नवा दिलाय, चपलापासून दिलाय आज. तर मस्त दिसतात. काय मग आजोबा, आजोबा नटले बाबा पैलवान आमचे. कोण दिसायला लागलेत बाबा आज?
गबरू पैलवान.
<laughs> हा घ्या लावा.
थांबला बिमला छान म्हणजे मस्त म्हणजे
आज त्यांनी त्यांच्या हाताने सगळ्या सुनांना घेऊन जेवू वाढलेला आहे. आणि आजोबाला तर पार पूर्ण पोशाख घातलाय, खूप छान दिसतायत आणि मस्त जेवण पण बनवलेलं आहे. तर ताई आता काही देवाचं म्हणणार आहेत. तर आज आम्ही पाडोळकर आजीला न म्हणता ताई म्हणल्या मी बोलणार आहे आज, तर तुम्ही बोला. चला. <laughs>
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठेविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय,
वरदे पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
वत्सल मावशी
उद्या झाला नंतर सोळा
मस्त झालं ताई, मस्त एकदम.
धन्यवाद.
पटरी दे बाहेर.
हा ना.
छान झालं जेवण.
छान झाले.
आशीर्वाद म्हणा, भरभरून आशीर्वाद आहे तुम्हाला.
धन्यवाद.
आज त्यांना लेक मिळाली काय? हा, काय बाबा, होय लेक मिळाली काय? हा, कशाला आणले डोळ्यात पाणी? हा, तसं नाही आणायचं. तुम्ही माझे लेकर आहे ना सगळे, मग मी रडणार आहे आता. लेकरं रडाले की आई रडती ना. हा, आनंदाचे ते, आनंदाचे क्षण आहेत. हा हा, खूप म्हणजे तुम्हाला नाही सांगू शकत, अंतकरणातून धन्यवाद की तुम्ही आज त्यांच्या तोंडात घास भरवला.
मला 47 वर्ष झाले वडील नाही.
सगळं माझं झिरो आहे तुमच्या पुढे, खरं सांगते. तुम्ही आज खरी सेवा केली ताई, धन्यवाद तुमचे, खरंच खूप खूप धन्यवाद.